तापी नदी उगम बैतूल, मध्य प्रदेश, मुलताई सरोवर. एकूण लांबी 724 किलोमीटर. महाराष्ट्रातील लांबी 208 किलोमीटर. तापी नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे. उपनद्या पूर्णा, गिरणा, वाघूर इत्यादी. तापी नदीवरील धरण उकाई धरण, काकरापार धरण. तापी नदी सुरतजवळ खंबाटच्या आखाताजवळ अरबी समुद्राला मिळते. पौराणिक काळात तापी नदीला सूर्यकन्या म्हटले जायचे. तापी नदीवरून थायलंडमधील एका नदीला तापी असे नाव देण्यात आले आहे.